प्रतिबिंब जनमानसांचे.
भिंगार येथे मेडिकल चालकाला 2 जणांनी केली मारहाण. मेडिकल व्यावसायिकाला दोघांनी मारहाण करून जखमी केल्याची घटना बुधवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास भिंगार उपनगरातील दाणे गल्लीत घडली. अभिजित अरुण पवार, वयवर्षे 32, मूळ राहणार अंमळनेर, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, हल्ली राहणार भिंगार असे जखमी झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान त्यांनी दिलेल्या जबाबावरून पांढरे, पूर्ण नाव आणि पत्ता नाही, व एक अनोळखी व्यक्तीच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अभिजित यांचे भिंगारच्या दाणे गल्लीत मातोश्री नावाने मेडिकल आहे. ते बुधवारी दुपारी 2:30च्या सुमारास मेडिकलमध्ये असताना पांढरे नावाच्या व्यक्तीने त्यांना मेडिकल बाहेर बोलावून घेतले. अभिजित बाहेर येताच तू पेशंट लोकांना माझ्या दुकानात पूर्ण औषधे मिळत नाहीत असे का सांगतो, असे म्हणून अभिजित यांचे काही एक ऐकून न घेता त्यांना मारहाण केली. अभिजित यांची पत्नी सोडविण्यासाठी आली असता त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली. त्याचवेळी अनोळखी व्यक्तीने अभिजित यांना खाली पाडले व पांढरे यांनी दगडाने डोक्यात मारून जखमी केले. शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार VR Garodkar हे करीत आहेत. प्रतिनिधी निलेश अगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.